एफ आर बी एमचा जो कायदा आहे, फायनान्शियल रिस्पॉन्सिबिलिटी बजेट मॅनेजमेंट, त्याच्याप्रमाणे पंचवीस टक्क्यापर्यंत राज्य कर्ज घेऊ शकतायत. आपण फक्त अठरा पॉईंट सदतीस टक्क्यावर आहोत. आताचं कर्ज घेऊन पण आपण एकवीस पर्यंत जातोय, वीस एकवीस पर्यंत. अजून आपल्याला खूप वेळ आहे पंचवीस टक्के क्रॉस करायला. पण त्याचबरोबर राज्याची उत्पादन क्षमता आज अडतीस लाख कोटीच्या घरात गेलेली आहे. आपण पूर्ण देशामध्ये उत्पादन क्षमतेमध्ये दुसऱ्या नंबरवर आहोत. त्याच्यामुळे उत्पादन वाढतंय, कर्ज घेऊन इन्फ्रास्ट्रक्चर करतोय, जनतेची सेवा करतोय. त्यामुळे महाराष्ट्र राज्याला कुठचाही धोका नाही. आपण परदेशी गुंतवणुकीमध्ये पण राज्याला पहिल्या नंबरवर घेऊन आलोय. त्याच्यामुळे आपल्याला धोकाच नाहीये. आपण अगदी व्यवस्थित काम करतोय आणि तेच कुठेतरी विरोधकांच्या पोटात दुखत असल्यामुळे खोटं नरेटिव्ह सांगण्याचा प्रयत्न केला जातोय.